काही दिवसांपूर्वी देशभर गाजलेली राजा रघुवंशी आणि सोनमची हत्या प्रकरण अजूनही जनतेच्या लक्षात असतानाच महाराष्ट्रातल्या नालासोपारा शहरात त्यासारखीच एक थरारक आणि धक्कादायक घटना उघडकीस आली. धान्यूबाग परिसरातील गांगडीपाडा येथे राहणाऱ्या विजय चव्हाण यांची त्यांच्या पत्नीने प्रियकराच्या मदतीने निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. चमनदेवी नावाच्या आरोपी पत्नीने आपल्या प्रियकर मोनू शर्माच्या मदतीने विजय चव्हाण यांचा खून करून मृतदेह थेट घरातच जमिनीत पुरला. इतक्यावरच न थांबता त्या मृतदेहावर नव्या टाईल्स बसवण्यात आल्या. सोमवारी सकाळी या घटनेचा पर्दाफाश झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या प्रकरणाचा कसून तपास सुरू केलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपी चमन देवी ही प्रियकरासोबत फरार झाली असून पेल्हार पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केलाय. विजय चव्हाण त्यांचा भाऊ अखिलेश चव्हाण यांनी रविवारी रात्री पेल्हार पोलीस ठाण्यात विजयच्या बेपत्ताबाबत तक्रार दाखल केली होती. विजयची पत्नी चमन देवी ही शेजारी राहणाऱ्या प्रियकर मोनू शर्मा याच्यासोबत पळून गेल्याची माहिती देखील पोलिसांना देण्यात आली. इतकंच नाही तर परिसरातील मोबाईल विक्रेता सर्वेश गिरी याचाही या कटात सहभाग असल्याचा आरोपही अखिलेशने केलाय. घरातून वास येऊ लागल्यामुळे परिसरातील नागरिकांनी संशय व्यक्त केला. पोलिसांनी तपास केला असता जमिनीखाली मृतदेह पुरलेला असल्याची माहिती. मृतदेह बाहेर काढण्यासाठी महापालिका डॉक्टर, कर्मचारी, तहसीलदार आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीची आवश्यकता असल्याने शव उत्खनन तात्पुरते थांबवण्यात आले. सध्या पोलिसांची टीम घटनास्थळी तळ ठोकून असून आरोपींचा शोध आणि पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Nalasopara.